नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नांदेड शहरात प्रेम प्रकरणातून एक खळबळजनक हत्याकांड समोर आलंय. प्रेम प्रकरणातून उभा राहिलेला एक धक्कादायक खुनाने संपूर्ण शहर हादरवून गेलंय. पंचवीस वर्षीय सक्षम ताटे या तरुणाची त्याच्या गर्लफ्रेंडच्या वडील आणि भावानं निर्दयीपणे हत्या केली आहे. आधी वारंवार सांगून सुद्धा माझ्या मुलीपासून दूर राहा, मात्र प्रेम प्रकरण सुरूच राहिल्यामुळे गुरुवारी सायंकाळी फरशी घालून हत्या करण्यात आली. पोलिसांनी आरोपी बाप, दोन्ही भाऊ आणि इतर दोघांना ताब्यात घेतलं असून घटनास्थळी चौकशी सुरू आहे. प्रकरणाच्या गंभीरतेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पंचवीस वर्षीय सक्षम गौतम ताटे या तरुणाची त्याच्या गर्लफ्रेंडच्या वडिलांनी आणि भावानं निर्दयीपणे हत्या केली आहे. ही घटना गुरुवारी संध्याकाळी जुन्या गंज भागातील पैलवान टी हाऊस परिसरात घडली. सक्षम ताटे एका अल्पवयीन मुलीसोबत प्रेमसंबंधात होता. ही बाब समजल्यानंतर मुलीचे वडील गजानन मामिलवाड आणि भावानं त्याला वारंवार इशारा देखील दिला होता. माझ्या मुलीपासून लांब राहा, नाहीतर तुझा जीव घेईन अशी धमकीही दिल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. मात्र संबंध सुरूच राहिल्याने गुरुवारी आरोपींनी सक्षमला बोलावून वाद घातला. वाद वाढताच आरोपींनी त्याला मारहाण केली. तिथून पळण्याचा प्रयत्न करताच त्याच्या दिशेने गोळीबार करण्यात आला, पण गोळी चुकली. त्यानंतर फरशी घालून त्याची घटनास्थळीच हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. गजानन मामिलवाड हा काही दिवसांपूर्वीच मकोकाच्या कारवाईतून सुटला होता. घटनेनंतर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी स्वतः घटनास्थळी धाव घेतली. मुलीचा बाप, दोन्ही भाऊ आणि इतर दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मृत सक्षम ताटेवरही पूर्वी अनेक गुन्हे दाखल होते. तो पिस्तूल बाळगतो अशी माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर चार वेळा त्याच्या घराची झडती घेण्यात आली होती, मात्र काही मिळालं नव्हतं. रात्री उशिरा सक्षमच्या आईच्या तक्रारीवरून आरोपीवर हत्येचा व ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.